कवितेत जन्म झाला, कवितेत अंत झाला. सोबतीचा करार या कार्यक्रमाने 3 दिवसीय गझल महोत्सवाचा समारोप.
मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साथ, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
मी एवढेच केले, हसलो मनाप्रमाणे, रडलो मनाप्रमाणे, जगलो मनाप्रमाणे, कवितेत जन्म झाला, कवितेत अंत झाला या व अन्य कविता सादर करीत सोबतीचा करार या कार्यक्रमातून गायक दत्तप्रसाद रानडे आणि कवी वैभव जोशी यांनी 3 दिवसीय गझल महोत्सवाचा समारोप केला. Maharashtra राज्य सांस्कृतिक कार्य विभाग सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीने Solapur च्या हुतात्मा स्मृती मंदिरात 3 दिवसीय गझल महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. Solapur चे सुपुत्र कवी वैभव जोशी यांनी आपल्या कविता सादर करताना कवीचे आयुष्य सोपे असते असे सांगून शब्द माझा कबीर झाला ही कविता, त्याबरोबरच प्रेमी युगुलांवरील अनेक कविताही त्यांनी सादर केल्या. खरे हसणे कुठे गेले, ऋतूचा हात धरुनी आपले फुलणे गेले, जुन्या फोटोत दिसणारे खरे असणे कुठे गेले, स्वतःचा वाटणारा चेहरा हा चेहरा नाही, अरे या आरशातील कालचे असणे कुठे गेले ही कविता सादर केल्यानंतर रसिक श्रोत्यांनी चांगलीच दाद दिली. या कवी आणि गायकांच्या सोबतीचा करार या कार्यक्रमासाठी संगीत दिग्दर्शन आशिष मुजुमदार यांनी केले, तर हार्मोनियमवर निनाद सोलापूरकर, गिटार मिलिंद शेवारे, तबला समीर शिवगार, ढोलक अमोद कुलकर्णी यांनी साथ संगत केली. तर कार्यक्रमाचे निर्माते शैलेश नांदुरकर होते.
मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साथ, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. समुद्राचं मन तुझं खिशात लाख लाटा, रोज नको मोजत बसू किती झाला घाटा. मनात ओंकार नाद जागावयास थोडा उशीर झाला, जसा जसा जागला तसा रंध्ररंध्र माझा फकीर झाला. मला न पर्याय राहिला, लेखणीस केले तुझ्या हवाली.
रडलो मनाप्रमाणे, रसलो मनाप्रमाणे, रडलो मनाप्रमाणे, हसलो मनाप्रमाणे, रडलो मनाप्रमाणे.
की कधी शाळेमध्ये नाजूक कळ्यांची चौकशी केली, कधी कॉलेजमध्ये ताज्या फुलांची चौकशी केली. कितीदा चान्स होता पण कमी पडले जरा धाडस, कितीदा चान्स होता पण कमी पडले जरा धाडस. ती परवा भेटल्यावर मी मुलांची चौकशी केली, मुलांची चौकशी. की जुन्या फोटोत दिसणारे खरे हसणे कुठे गेले, ऋतूंचा हात धरुनी आपले फुलणे कुठे गेले, ऋतूंचा हात धरुनी आपले फुलणे कुठे गेले, जुन्या फोटोत दिसणारे खरे हसणे कुठे गेले. स्वतःचा वाटणारा चेहरा हा चेहरा नाही, स्वतःचा वाटणारा चेहरा हा चेहरा नाही, अरे या आरशातील कालचे असणे कुठे गेले, ऋतूंचा हात धरूनही आपले फुलणे कुठे गेले कळत नाही, कधी केव्हा वयाने मारले पाकिट.
खरा पाहिजे की बरा पाहिजे, खरा पाहिजे की बरा पाहिजे, तुला कोणता चेहरा पाहिजे, खरा की बरा की खरा पाहिजे.
की पाहणे माझ्या दिशेला टाळते आहेस तू, भाळते आहेस की सांभाळते आहेस तू. मी नियम पाळून आहे शेर लिहिलेला जरी, मी नियम पाळून आहे शेर लिहिलेला जरी, दाद देताना नियम का पाळते आहेस तू, भाळते आहेस की सांभाळते आहेस तू.
तू धुक्यासारखी मी उन्हासारखा, तू धुक्यासारखी मी उन्हासारखा, डाव नाहीच हा, डाव नाहीच हा मांडण्यासारखा, तू धुक्यासारखी मी उन्हासारखा, तू धुक्यासारखी मी उन्हासारखा.
की छत्री विसरून जाणाऱ्या माणसाला आठवण तरी करून देता येते, छत्री विसरून जाणाऱ्या माणसाला आठवण तरी करून देता येते, पाऊसच विसरलेल्या माणसाशी काय बोलायचं. वाऱ्यावरती शीळ नाही, ओठावरती ओळ नाही, श्वास म्हणतो रेंगाळायला वेळ नाही फार, कुठंतरी काहीतरी चुकतंय यार, कुठंतरी काहीतरी चुकतंय यार. वाऱ्यावरती शीळ नाही, ओठावरती ओळ नाही, श्वास म्हणतो रेंगाळायला वेळ नाही फार, झाला कुठंतरी काहीतरी चुकतंय यार, कुठंतरी काहीतरी चुकतंय यार.
ही तुझी आठवण टाळली पाहिजे, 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 ही तुझी आठवण टाळली पाहिजे. सत्य बोलायची सवय सोडेन मी, सत्य बोलायची सवय सोडेन मी, सत्य बोलायची सवय सोडेन मी, मान माझी तुम्ही छाटली पाहिजे, मान माझी तुम्ही छाटली पाहिजे, मान माझी तुम्ही छाटली
समिंद्राचं मन तुझं खिशातला लाटा, रोज नको मोजत बसू किती झाला घाटा. समिंद्राचं मन तुझं खिशातला लाटा, रोज नको मोजत बसू किती झाला घाटा. जगा वेगळं वागणं लागा तुझ्यासारखा बाज नाही, जगा वेगळं वागणं लागा तुझ्यासारखा बाज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही.
आयुष्याला घाबरण्याचा स्वभाव नाही आई, तुझ्या विना पण जगावयाचा, तुझ्या विना पण जगावयाचा सराव नाही आई. आयुष्याला घाबरण्याचा स्वभाव नाही आई.
दारावर पाटीच्या जागी आई लिहिले आहे, याहून कुठले साजेसे नावगाव नाही आई. आयुष्याला घाबरण्याचा स्वभाव नाही आई, तुझ्या विना पण जगावयाचा सराव नाही आई.
तुला पाहुनी झुलणारी ती तुळस वाळूनी गेली, तुला पाहुनी झुलणारी ती तुळस वाळूनी गेली. बाकी या अंगणी फुलांचा अभाव नाही आई, बाकी या अंगणी फुलांचा अभाव नाही आई. आहिस्ता आहिस्ता ना हमसे मिलने, ख्वाबों में आना ख्वाबों में, आहिस्ता आहिस्ता ना हमसे मिलने, ख्वाबों में आना ख्वाबों में.
कातर कातर काहूर सांजेला व्यवहार परतला, आतुर आतुर दिठीतून हळू गोपाळ निसटला. आचार इचार संसार म्हणत मनाला झिडकारलं, आचार इचार संसार म्हणत मनाला झिडकारलं. गोविंद गोविंद ठेवलं कंठात अनया पुकारलं. झांजर झांजर आभाळ झांजर फिरून झांजरलं.
रातीच्या प्रश्नांनी उत्तर रातींना आला पुन्हा थकवा. रातीच्या प्रश्नांनी उत्तर रातींना आला पुन्हा थकवा. नजर चोरून चालले तरीही जीवा लागी हा चकवा. रातीच्या प्रश्नांनी उत्तर रातींना आला पुन्हा थकवा. नजर चोरून चालले तरीही जीवा लागी हा चकवा. झांजर झांजर सावळ झांजर आता प्राणात झांजरलं. झांजर झांजर सावळ झांजर प्राणात झांजरलं. आणि उजेड पाठीला घेऊन राधेनं निळ्याला पांघरलं.
शेवटी काही फुले उधळायला ये, शेवटी काही फुले उधळायला ये, तू मला, तू मला तेव्हा तरी भेटायला ये. शेवटी काही फुले उधळायला ये, शेवटी जन्म गेल्यावरी शेवटी शेवटी खूप आल्या सरी, शेवटी शेवटी खूप आल्या सरी, चातकासारखा जन्म गेल्यावरी, चातकासारखा जन्म गेल्यावरी शेवटी शेवटी.
द्यायचे तर एवढे वरदान दे रे विठ्ठला, लेखणीला वेदनेची जाण दे रे विठ्ठला. द्यायचे तर एवढे वरदान दे रे विठ्ठला. तू भले देऊ नको पोटास माझ्या भाकरी, तू भले देऊ नको पोटास माझ्या भाकरी, पण भुकेशी झुंजण्याचे त्राण दे रे विठ्ठला. द्यायचे तर एवढे वरदान दे रे विठ्ठला.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. 2 BHK premier luxurious flats. संपर्क मोहन सचदेव, मोबाईल 7020097987. Nitesh Sachdev, mobile 8888006692. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर 4 आणि 5, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.